तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akot तालुक्यात येणाऱ्या ग्राम मोहाळा येथील काँग्रेस नेते हिदायत पटेल यांच्यावर जीवघेणा हल्ला झाल्याची खळबळजनक घटना सहा जानेवारी रोजी घडली आहे. हा हल्ला जुन्या वादातून करण्यात आल्याची शक्यता वर्तवण्यात येत असली तरी या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करीत आहेत. गावातील मस्जिदमध्ये नमाज पठण झाल्यानंतर हिदायत पटेल यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात त्यांच्यावर दोन ते तीन वेळा चाकूचे वार करण्यात आले असून एकूण तीन चार गंभीर स्वरूपाचे वार झाल्याची माहिती आहे. हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले आहेत. जखमी अवस्थेत त्यांना तात्काळ अकोट येथील धांडे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी त्यांना अकोला येथे रेफर करण्यात आल्याचे वृत्त आहे. घटनेची माहिती मिळताच अकोट शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून हल्ल्याबाबत अधिक तपास सुरू केला आहे. हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली असून या घटनेमुळे गावामध्ये तणावपूर्ण शांतता निर्माण झाली आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरेसह देवानंद खिरकर, अकोट.